साऊथ ब्रॉकेटमध्ये ही साडी तुम्हाला मात्र कटन सिल्क कटन सिल्कमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. याच्या सु याच्यावर सुद्धा कॉपर जरीचं वर्क केलेलं आहे. तर आपली नेक्स्ट साडी असणार आहे नऊशे चाळीस. नऊशे चाळीसला ही तुम्हाला अप्रतिम अशी साडी भेटणार आहे काठपदरमध्ये. ओके, शा बनारसी वर्कमध्ये. नमस्कार मंडळी, शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजचा आपला व्हिडिओ होणार आहे म्हणजे सर्वच प्रकारचे मी तुम्हाला साड्या दाखवणार आहे, जसे की कांजीवरम असो, पैठणी असो, काठपदर असो, साऊथ ब्रॉकेटमध्ये असो, सगळ्या प्रकारच्या साड्या दाखवणार आहे. अगदी कमी रेटच्या साड्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. नवीन कलेक्शन आलेले आहे तेही सुद्धा दाखवणार आहे. ओके, त्याच्यापैकी आपली पहिली साडी असणार आहे साऊथ ब्रॉकेटमध्ये. ही साडी तुम्हाला मात्र नऊशे तीस रुपयाला भेटून जाणार आहे. साऊथ ब्रॉकेटमध्ये बघा, पूर्ण त्याला मोरवर्क दिलेला आहे. पूर्ण जो आपला बॉर्डर आहे त्याला फुल लेस बॉर्डरमध्ये येणार आहे विथ बोथ साईड बॉर्डर अशा प्रकारचं. ओके, सेम हे बघा, मोर डिझाईन वर्क असणार आहे पूर्ण पल्लू वर्कमध्ये. हा असणार आहे आपला पल्लू, पूर्ण भरलेला असणार आहे मोर डिझाईनमध्ये. स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये डिझाईन असणार आहे अशा प्रकारची आहे. बघा, सुंदर अशी साडी असणार आहे. मात्र किती रेंज सांगितली तुम्हाला, अगदी कमी रेंज सांगितले, हजारच्या आतमध्ये साऊथ ब्रॉकेटमध्ये तुम्हाला साडी भेटते. शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये नऊशे तीस रुपयाला ही साडी भेटणार आहे. आणि कॉन्ट्रास्टमध्ये हा प्रकारचा ब्लाऊज भेटून जाणार आहे, अशा प्रकारचा ब्लाऊज. ओके, पूर्ण साडी बघितली तुम्ही कशी आहे, मात्र एकदम कमी रेटमध्ये नऊशे तीसला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. त्याच्यामध्ये ती एक डिझाईन वेगळी होती, तुम्हाला डिझाईनमध्ये ऑप्शन्स पाहिजे तर आपल्याकडे डिझाईन्समध्ये कलर्स ऑप्शन सर्व असणार आहे. हा असणार आहे दुसरा कलर. तुम्ही तो पहिल्या साडीचा कलर कॉम्बिनेशन बघा, ह्या साडीचा कलर कॉम्बिनेशन बघा, अप्रतिम असे कलर कॉम्बिनेशन सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हा झाला आपला एक पहिला, हा दुसरा, असे तुम्हाला कलर्स ऑप्शन भेटणार आहेत. आणि हा तिसरा, हे बघा, असे कलर्स ऑप्शन्स भेटणार आहे. डिझाईन वेगळी असणार आहे, बॉर्डर तुम्हाला बोथ साईड बॉर्डर दिलेली आहे. रेंज मात्र नऊशे तीस रुपये असणार आहे. ओके, नेक्स्ट साडी असणार आहे आपली, याची रेंज एकदम सातशे रुपये. याच्यामध्ये ही साडी तुम्हाला जो वर्क केलेला आहे पूर्ण कॉपरचा वर्क असणार आहे, स्टार्ट टू एंड. हा येऊन जाणार आहे तुम्हाला पल्लू. ओके, पल्लू नंतर स्टार्ट टू एंड तुम्हाला पूर्ण मोठ्या बुटी असो छोट्या बुटी असो पूर्ण बुटीचा वर्क केलेला आहे या साडीमध्ये. हे बघा, बघितली, बोथ साईड बॉर्डर असणार आहे. बोथ साईड बॉर्डरला सुद्धा तुम्हाला कॉपरचा वर्क केलेला असणार आहे. आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये हे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये हा कलरचा ब्लाऊज भेटून जाणार आहे. याच्यावर सुद्धा वर्क केलेला आहे पूर्ण ब्लाऊजवर. ब्लाऊजमध्ये तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे. याच्यामध्ये आपण कलर्स बघायला गेलो तर कलर्स हा एक असणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन सुद्धा अवेलेबल असणार आहे. हा झाला आपला एक पहिला कलर, हा दुसरा, हा तिसरा, असे तुम्हाला तीन कलर्स भेटणार आहे.
असे. ओके, आता नेक्स्ट साडी असणार आहे कटन सिल्क. कटन सिल्कमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. याच्या सुद्धा याच्यावर सुद्धा कॉपर जरीचं वर्क केलेलं आहे. हे बघा, कॉपर वर्क असणार आहे पूर्ण साडी. ह्याच्यापैकी तुम्हाला हा पल्लू कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू भेटणार आहे अशा प्रकारचा. हा रेड कलरचा पल्लू भेटणार आहे विथ सुंदर असं गोंडा टाईपमध्ये भेटणार आहे. आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये ह्या कलरचा ब्लाऊज, रेड कलरचा ब्लाऊज, स्टार्ट टू एंड पूर्ण साडीला असं पूर्ण साडीवर डिझाईन वर्क केलेलं आहे अशा प्रकारचं बोथ साईड बॉर्डरमध्ये भेटणार आहे ही साडी. याच्यामध्ये आपण कलर्स, ह्याच्यामधले कलर्स, हा झाला आपला एक पहिला कलर असणार आहे. याच्यामध्ये कलर्स, हा झाला दुसरा कलर. कटन सिल्कमध्ये ही साडी येणार आहे तुम्हाला. हा दुसरा, तुम्ही हे कलर्स बघा, हे कलर्स तुम्हाला मार्केटमध्ये ज्या कुठे भेटणार नाही जास्त. आपल्याकडे प्रत्येक साडीमध्ये कलर्स ऑप्शन्स आहेत, डिझाईन ऑप्शन आहेत. कुठे? शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. हा झाला दुसरा कलर, हा तिसरा आणि हा चौथा. असे चौथा आणि हा एक पाचवा, असे तुम्हाला पाच कलर भेटणार. याच्या व्यतिरिक्त अजून कलर आहेत बट ते आता राहिलेले नाही आहे, ते कस्टमर घेऊन जात आहेत आपल्याकडचे. आता नेक्स्ट साडी असणार आहे कटन सिल्कमध्येच ही साडी भेटणार आहे. रेंज मात्र असणार आहे बाराशे ऐंशी, कारण की ही ऑथेंटिक टाईप एकदम अप्रतिम अशी साडी असणार आहे, कटन सिल्कमध्ये असणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम रिच लुक येतोय. कलर कॉम्बिनेशन बघा, कॉन्ट्रास्टमध्ये बघा, किती बॉर्डर बघा, बॉर्डर ही अप्रतिम असं वर्क केलेली आहे. याच्यामधला जो आपण पदर बघतोय, पदर हे बघा, वाव, ब्लू कलरवर पोपटी कलरचा पदर अप्रतिम. त्याच्यावर हा ब्लाऊज बघा, किती सुंदर कलर कलर कॉम्बिनेशन आहे या साडीचा. मी पूर्ण साडी तुम्हाला ओपन करून दाखवते जेणेकरून तुम्हाला समजेल की पूर्ण साडी कशी आहे. हे बघा, आहे की नाही? को तुम्ही कलर बघा किती रिच लुक वाटतो एकदम कलरमुळे. रेंज मात्र किती सांगितली, बाराशे ऐंशी. लिहून घ्या फटाफट, तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट काढूनही आम्हाला व्हॉट्सअप नंबरला पाठवू शकता. बाराशे ऐंशीला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. याच्यामधले कलर्स मी दाखवून देते. Pink colour, pink colour with border बघा, एकदम अप्रतिम अशी बॉर्डर दिलेली आहे विथ दुसरा कलर. याची याची तुम्ही कलर कॉम्बिनेशन बॉर्डर ब्लाऊज एकदम सूट होईल असंच ठेवलेलं आहे, आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो. हा झाला आपला एक दुसरा येल्लो कलर. येल्लो कलरला तुम्हाला रेड कलर डिझाईन दिलेलं आहे बघा, किती सुंदर दिसते साडी. एकदम बाराशे ऐंशीला तुम्हाला ही पूर्ण साडी भेटणार आहे. तर आपली नेक्स्ट साडी असणार आहे नऊशे चाळीस. नऊशे चाळीसला ही तुम्हाला अप्रतिम अशी साडी भेटणार आहे काठपदरमध्ये. ओके, तर त्याच्यापैकी आपला जो कॉन्ट्रास्ट आहे म्हणजे जो पदर दिलेला पिंक कलरचा येल्लो कलरवर, तो अप्रतिम असा दिसतोय. वाव, हे बघा तुम्ही ब्लाऊजवर सुद्धा डिझाईन वर्क केलेला आहे. हा ब्लाऊज येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. हा पूर्ण साडीवर जो पदर आहे, पदरला पिंक कलरमध्ये दिसतोय, म्हणजे अप्रतिम असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आम्ही. हे बघा, येल्लो कलरवर पिंक कलरचं कॉम्बिनेशन, पूर्ण साडी येल्लो कलरमध्ये असणार आहे. ओके, हा झाला आपला एक पहिला कलर. तुम्ही बघा, पहिला कलर असणार आहे. रेंज किती सांगितली मी, मात्र नऊशे चाळीस असणार आहे ह्या साडीची रेंज. याच्यामधले कलर कलर बघणार आहे, कलर कॉम्बिनेशन हे बघा, मेहंदी कलरमध्ये रेड कलर दिलेला आहे. तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन्स भेटून जातील, कलर्स भेटून जातील फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. बघा, वाव, हे कलर कॉम्बिनेशन आहेत, हे कलर्स आहेत. आता नेक्स्ट साडी असणार आपली मात्र आठशे आठशे रुपयाला तुम्हाला ही प्रकारची साडी भेटणार आहे. अशी साडी भेटणार आहे अप्रतिम अशा वर्कमध्ये, स्वारोस्की वर्कमध्ये असणार आहे. आठशे रुपये मात्र असणार आहे या साडीचा रेंज. याच्यामध्ये सिल्कमध्ये भेटणार आहे ही साडी पूर्ण. हे बघा, वाव, रेड कलरचा तुम्हाला याच्यामध्ये पदर दिलेला आहे, स्वारोस्की वर्क दिलेला आहे, त्याच्यामध्ये डायमंड डिझाईन वर्क दिलेलं आहे स्वारोस्की वर्कमध्ये. हे बघा, अशी असणार आहे पूर्ण साडी. रेड कलरचं बॉर्डर दिलेलं आहे, कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे ही साडी. आणि याचा जो आपण ब्लाऊज बघणार आहे, ब्लाऊज बघा असं भेटणार आहे. ब्लाऊज डिझाईन वर्कमध्ये मात्र आठशे रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटणार आहे. याच्यानंतर तुम्हाला जो मी कलर कॉम्बिनेशन दाखवणार आहे, येल्लो आणि ग्रीन, हे बघा सुंदर असं कलर कॉम्बिनेशन असणार आहे. हे झाला आपला एक पहिला कलर, हा दुसरा. जर तुम्हाला मोठ्या डायमंड वर्कमध्ये पाहिजे, मोठ्या डायमंड वर्कमध्ये स्वारोस्की वर्क येणार आहे, छोट्यामध्ये पाहिजे छोट्यामध्ये सुद्धा भेटून जाणार आहे. हे असणार आहे तिसरा. अशामध्ये तुम्हाला तुमच्याकडे भरपूर कलर ऑप्शन आहेत. हा चौथा, हा पाचवा, वाव, हा सहावा आणि हा सातवा. तुम्हाला लाईट कलर पाहिजे लाईट कलर आहेत, डार्क कलर पाहिजे डार्क कलर सुद्धा आहे. तुमच्याकडे भरपूर प्रकारचे आम्ही ऑप्शन्स ठेवलेले आहेत. ओके, आता नेक्स्ट साडी असणार आहे ही शा बनारसी वर्कमध्ये असणार आहे ही, मात्र मात्र सतराशे रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. हे बघा, वाव, तुम्ही वर्क बघा, डिझाईन बघा, अप्रतिम असं त्याच्यावर डिझाईन केलेलं आहे. आणि याचा जो तुम्ही ही साडी तुम्हाला मार्केटमध्ये तीन हजारच्या पुढेच भेटणार आहे, आपल्याकडे मात्र किती भेटणार आहे, फक्त सतराशे रुपयाला भेटणार आहे. अशा प्रकारचं बघा, पूर्ण साडीवर start to end flower design work असो, पूर्ण त्याच्यावर पल्लूवर वर्क असो, अशा प्रकारचं असणार आहे. सतराशे रुपयाला तुम्हाला मात्र शगुन टेक्सटाईल मार्केटलाच अगदी कमी रेटमध्ये बघायला भेटणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये तुम्हाला वर्क बघायला भेटणार आहे. आणि याचा तुम्ही ब्लाऊज बघितला, ब्लाऊजवर सुद्धा डिझाईन वर्क केलेलं आहे. हे बघा, सतराशे रुपयाला, मात्र सतराशे. याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलर ठेवलेले आहेत आम्ही. हा झाला आपला एक पहिला कलर, हा दुसरा आणि ब्लॅक कलर, ब्लॅक कलर सुद्धा आहे. ब्लॅक कलर हे आपले असणार आहे सतराशे रुपयाला अप्रतिम असं वर्क असणार आहे. आता नेक्स्ट sadi असणार आहे पैठणी वर्कमध्ये, खणाची बॉर्डर, रेंज मात्र असणार आहे दोन हजार वीस, दोन हजार वीस असणार आहे या साडीची रेंज. हे बघा, बुटी वर्क दिलेला आहे स्टार्ट टू एंड, खणाची बॉर्डर दिलेली आहे पूर्ण साडीमध्ये आणि पल्लू वर्कमध्ये मोर मोर डिझाईन असणार आहे. हे बघा, मोर डिझाईन असणार आहे पल्लू वर्कमध्ये. सेम फॅब्रिकमध्ये तुम्हाला ब्लाऊज पदर येऊन जाणार आहे. हा झाला आपला एक पहिला कलर. ग्रीन कलर दिलेला आहे आम्ही, ग्रीन कलरमध्ये सेम तुम्हाला सेल्फमध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे, पदर भेटून जाणार आहे. आपला पहिला कलर असणार आहे. हा दुसरा, डार्क कलरच ठेवलेले आहेत, अजून पैठणी उठून दिसते त्याच्यामुळे. हा तिसरा येल्लो कलर म्हणजे गोल्डन कलर ठेवलेला आहे. हे बघा, सर्व कलर्स बघा, अप्रतिम असं कलर्स ठेवलेले आहेत, रिच लुक असणारे कलर्स ठेवलेले आहेत. आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि मार्केटपेक्षा एकदम कमी रेटमध्ये आम्ही तुम्हाला देत असतो. तर नक्की शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा. तुम्हाला माहीतच आहे आपलं shagun textile market Mumbai Kalyan मध्ये आहे. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेला आहे. तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर तुम्ही, मी तुम्हाला सांगते, या साडीचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही व्हॉट्सअपला पाठवा पाठवा व्हॉट्सअपवरून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. त्याच रेंजमध्ये तीच sadi तुम्हाला भेटणार आहे ऑनलाईन ऑर्डरमध्ये. किंवा आमची एक वेबसाईट आहे शगुन टेक्सटाईल डॉट इन, ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. तर तुमच्याकडे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत ऑनलाईन आपल्या खरेदी करण्यासाठी, तर तुम्ही नक्की खरेदी करा आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटचं. नेक्स्ट sadi असणार आहे आठशे रुपये, आठशे रुपयाला ही तुम्हाला sadi भेटणार आहे. ओके, त्याच्यामध्ये कलर्स दाखवून देते. हा झाला आपला एक पहिला कलर असणार आहे. ओके, हा दुसरा कलर. तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन ऑप्शनसुद्धा दिलेले आहेत सेम कलरमध्ये. आठशेला असणार आहे ही फक्त sadi. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटी दाखवल्या आहेत एकदम रिझनेबल रेटमध्ये. तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा, नक्की शॉपिंग करा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. Thank you.